नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात? मजेतच राहा. भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ये आरू आहे, आलू आली आहे स्कूलमधनं आणि आज आमच्या घरात आहे साफसफाईचं काम, कारण आमच्या घरात बसणार आहे
गणपती बाप्पा माझे फेवरेट. ते मी बघ, मी मेंटॉस घेतला.
हां, गणपती बाप्पा फ्रेंड आणि मस्त.
मी मेंटॉस घेतला बघा.
तर आज आमच्या घरात चालली आहे साफसफाई.
आता साफसफाई झाली, एवढं क्लीन ग्लॉस क्लीन आहे.
आणि- आता पहिले तर हॉलचं झालं काम. आता आमचं आता आम्ही करणार आहे बेडरूम आहे. तर पहिले आम्ही आरूला घेऊन आलो आणि त्याच्यानंतर ॲक्च्युअलमध्ये मला जायचं आहे माझ्या एका फ्रेंडला भेटायला. माझी फ्रेंड शम्मी म्हणून आहे, ती मुंबईला गेली आहे, शिफ्ट झाली आहे, तर तिला भेटून येतो आणि मग त्याच्यानंतर आम्ही साफसफाई करतो. <laughs> हो, तर चला शम्मीला भेटायला जाऊया आपण. शम्मी जल्दी आजा, हम तुम्हारा वेट कर रहे हैं.
ऑर्गनचा बोलताय कोणती?
तुम्ही काटाची घालाल तर मग मी
फायनली शम्मी आली आहे. व्हिडिओ आहे हा.
एक एक गाड़ी का वेट कर रही है.
देख, हम लोग कितना वेट कर रहे हैं. फोटो भी डाला तेरा.
हेलीकॉप्टर.
शम्मीला भेटायला आम्ही आलो आणि आमची ती पार्टी झाली मस्त. फिल्टर के फोटो. आता आलो आहोत. कुठून आलो हो? शम्मी आंटीला भेटून ना. अरुण बघ काय घेतलं.
मी मेंटॉस घेतला.
जाते तिथे खाऊ.
मम्मी.
आता आम्ही आलो आहे घरी आणि शम्मीला भेटून आलो. खूप दिवसाने भेटली. तर तिला ऑलरेडी जेवायला हिमानीने बोलवलं होतं, त्याच्यामुळे आम्ही काही नाश्ता नाही केला. पण आम्ही काय केलं, आम्ही फक्त चहा पिलो आणि आरोने काय घेतलं, कुरकुरे.
कुरकुरे.
हां, कुरकुरे घेतले तिने. तिने सकाळीच मेंटॉसचं चॉकलेट वगैरे घेतलं ना, हां, त्याच्यामुळे तिने ते आता नाही घेतलं, तिने आता घेतले आहे कुरकुरे.
त्याच्यानंतर
आता आता आमची साफसफाईचं काम बाकी होतं ना, आता आम्ही साफसफाई करणार. पहिले आम्ही चपाती करणार, जेवण बनवणार आहे ना गारू? हम्म, जेवण बनवणार, जेवणार आणि मग नंतर थोड्या वेळाने साफसफाई करणार आणि संध्याकाळची तयारी. आज आमचं आहे तीच सेलिब्रेशन.
आज.
आमच्याकडे गणपती बाप्पा येणार. आम्ही छोटासा गणपती बाप्पा बनवणार, मोठा नाही.
आज नाही येणार, पुढच्या सॅटर्डेला येणार आमच्याकडे गणपती बाप्पा. आम्ही गणपती बाप्पा बुक केले. आम्ही म्हणजे आरूच्या पप्पांनी केले, आऊंनी बुक करून आले गणपती. आणि आता बघूया, आता आपण जाऊया एकदा गणपतीची मूर्ती बघायला. आरूला, आरू बोलते तीच मूर्ती घेतो आम्ही, आहे ना आरू?
हा.
हम्म, आरूला आवडतं ना. आरू सध्या बघत आहेत माशा अँड the bear. आणि मी आता जाते, मस्त चपाती करते आणि त्याच्यानंतर बघूया पुढचं. संध्याकाळी तर जायचंच आहे सहा वाजता, त्याच्यामुळे आत्ताच सगळं आटपून संध्याकाळचं पण जेवण बनवून मग मला जावं लागेल. त्याच्यानंतर संध्याकाळी काय घालायचं तो सगळ्यात मोठा प्रश्न असतो कुठं फंक्शनला जाताना. बघू आता साडी परचेस करते. माझं तर सिम्पल असतं, जास्त ओ जास्त नाही मी करत, मला नाही आवडत. बघू ट्रेडिशनल बनवून यायला लावून आहे तर मग आपली ट्रेडिशनल पैठणी आणि नाथ, मस्तपैकी टिकली, साधी सिम्पल जायचं, फक्त डार्क लिप्स, बास गेलं. चला तर मग आता आम्ही जाते, जेवण बनवते, जेवते आणि मग
सबाय सबाय.
मग संध्याकाळची तयारी करते. संध्याकाळची तयारी करताना तुम्हाला फो व्हिडिओ शूट म्हणजे साडी हे ते सगळं असं दाखवते मस्त. चला या जेवायला सगळ्यांनी.